जयकिरण प्रभाजी न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतील वर्ग 8वीच्या विद्यार्थ्यांना शालेय भूगोल या अभ्यासक्रमाअंतर्गत दिलेल्या फील्ड व्हिजिट या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना तहसील कार्यालयाची निवडणूक यंत्रणा तसेच त्यांची कार्यपद्धती या संदर्भात आदरणीय तहसीलदार विजय बनसोडे साहेब यांच्याशी विद्यार्थ्यांनी निवडणुकीच्या कार्यप्रणालीबद्दल माहिती जाणून घेतली. विजय बनसोडे साहेब यांनी मतदान यंत्रणा कशी काम करते, लोकशाही म्हणजे काय, लोकसभा तसेच विधानसभा काय असते, राज्याचा प्रमुख कोण असतो, स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक प्रक्रिया कशी असते, मतदारसंघ कसा असतो, कसा तयार केला जातो, भारतात खासदार आमदार यांची निवडणूक प्रक्रिया कशी असते, लोकशाही पद्धत भारतात कशी अस्तित्वात आली याबद्दल विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे दिली. तसेच निवडणूक नायब तहसीलदार रणजित पाटील साहेब तसेच संगणक तज्ज्ञ जयंत जाधव साहेब यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया व तहसीलमध्ये होणाऱ्या कामकाजाची माहिती सांगितली व विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तर दिले. या उपक्रमाला संस्थेचे अध्यक्ष दिनेशजी बोथरा, उपाध्यक्ष गिरीशजी कुलकर्णी, सचिव जीवनजी जैन, सहसचिव संजयजी बोडला, जी Khiloshiya, school committee chairman Lalchandji Keswani, school committee सचिव रितेशजी ललवाणी, संचालक संजयजी चोरडिया, गुलाबजी राठोड, प्रभुलालजी शर्मा, गोपालजी पटवारी, प्रीतीजी जैन, महेंद्र कुमारजी हिरण, अशोक कुमारजी मोर, शेखर कुमारजी धाडीवाल तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील मॅडम, शाळेचे CEO Atul चित्ते सर यांच्या मार्गदर्शनाखाली निर्मला पाटील, प्रतिभा मोरे, रुपाली जाधव, प्रीती शर्मा, शीतल तिवारी, दीपिका रणदिवे, योगिता शेंडे, पूजा पाटील, ज्योती बडगुजर, कविता जोशी, रुपाली देवरे, भाग्यश्री ब्राह्मणकर, विद्या थेपडे, पिंकी जैन, शीतल महाजन, स्मिता देशमुख, हरिप्रिया नम्र, किशोरी साळुंके, पूनम कुमावत, शालिनी महाजन, संगीता पाटकरी, पूजा अहिरे, कल्पना बोरसे, वाल्मिक शिंदे, निवृत्ती तांदळे, संजय सोनजे, संदीप परदेशी, कृष्णा शिरसाट, आनंद दायमा, मनोज बडगुजर, शिवाजी ब्राह्मणे, शिवाजी पाटील, अलका बडगुजर, अश्विनी पाटील, सुनीता शिंपी, मनीषा पाटील, विकास मोरे यांचे सहकार्य लाभले. इयत्ता 8वीचे वर्गशिक्षक किरण बोरसे सर यांच्या संकल्पनेतून अभ्यासक्रमातील हा उपक्रम तहसील कार्यालय पाचोरा येथे यशस्वीरित्या संपन्न झाले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.